उद्यापासून जीएसटीचे नवे स्लॅब लागू होणार. 5% आणि 18% हे दोनच स्लॅब. आत्मनिर्भर भारतासाठी मोठं पाऊल. मोदींचं देशवासियांना संबोधन. मोदी जाणार आणि नवीन पंतप्रधान ठरणार अशी माहिती फडणवीसांकडे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडायला लागली, सपकाळांचा टोला. काँग्रेसची संविधान सत्याग्रह यात्रा 28 सप्टेंबरपासून सुरू होणार. तुषार गांधी आणि हर्षवर्धन सपकाळ करणार नेतृत्व. Nagpur च्या दीक्षाभूमीपासून यात्रेला सुरुवात होऊन सेवाग्राम इथे संपणार. देवीला वाटत असेल तर मला पालकमंत्रीपद मिळेल, मी देवीचा भक्त आहे, देवी प्रसन्न होईल, मंत्री भरत गोगावलेंचं विधान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एक्स अकाउंट काही काळासाठी हॅक. अकाउंटवरती दिसले तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ. काही काळानंतर अकाउंट रिकव्हरी. राज्यात पावसानं मोठं नुकसान, लाखो हेक्टरवरची पिकं उद्ध्वस्त. शेतकऱ्यांची मदतीची मागणी, मदत कधी मिळणार याकडे लक्ष. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस. अक्कलकोट गाणगापूर महामार्गावर 3 फुटापर्यंत पाणी, बोरी नदी ओव्हरफ्लो. सततच्या पावसाने Wardha जिल्ह्यात मोठं नुकसान. प्राथमिक अंदाजानुसार 516 गावांना अतिवृष्टीचा फटका. पंचनाम्यांना सुरुवात, मात्र मदतीची प्रतीक्षा. अंजलिताई, तुमच्या भूमिका सिलेक्टिव्ह असतात अशा प्रचंड चर्चा. आपल्या भूमिकांबाबत शंका घेणाऱ्यांचे गैरसमज दूर करा, अन्यथा आपल्याला अण्णा हजारेंच्या पंक्तीत बसवलं जाईल. रोहित पवारांचा दमानियांना टोला. मी पराभूत झालो तरी फडणवीस आणि शिंदे माझ्या मागे सक्षमपणे उभे. आमदार असलेल्यांना 2 कोटी, पण मी आमदार नसताना मला 20 कोटी मिळतात. सदा सरवणकर यांच्या वक्तव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता. मुंबईसह राज्यभरामध्ये भाजपाकडून नमो युवा रनचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नमो युवा रनला हिरवा झेंडा दाखवला. मोदींच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. जालन्यात वकील गुणरत्न सदावर्तेंच्या वाहनावर मराठा आंदोलकांकडून हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांनी मराठा आंदोलकांना घेतलं ताब्यात. मनोज जरांगेंच्या बैठकीत मधमाशांचा हल्ला. अंतरवालीतल्या बैठकीमध्ये मधमाशांमुळे गोंधळ.